आणि आता बातमी अर्थातच राजकीय वर्तुळातून. 2 दशकानंतर पुन्हा एकदा काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकत्रीकरणाची चर्चा जोरात सुरू झाली आहे आणि त्याला कारण ठरलंय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदेंनी दोन्ही काँग्रेसच्या विलिनीकरणाचं केलेलं भाकीत. बघूयात यावरीलच आमचा हा स्पेशल रिपोर्ट.
राष्ट्रवादीचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण, काँग्रेसचे नेते सुशीलकुमार शिंदे यांचं भाकीत. गलितगात्र काँग्रेसला मिळणार उभारी. लोकसभा निवडणुकीच्या नंतर देशभरात काँग्रेस गलितगात्र झाली आहे. नेत्यांच्या गळतीमुळे तर राज्यात दोनही काँग्रेसला अस्तित्वाची लढाईच लढावी लागते. सध्या काँग्रेसला राज्यात मोठं नेतृत्वच उरलेलं नाही. तिकडे दुसऱ्या फळीतले नेते असतानाही राष्ट्रवादीचे अध्यक्ष sharad pawar यांना वयाच्या 78व्या वर्षी प्रचारासाठी राज्यभरात दौरे आखावे लागतात. बदललेल्या राजकीय परिस्थितीमुळे दोनही काँग्रेसचे नेते आता जमिनीवर आलेत. त्यामुळेच काँग्रेस राष्ट्रवादीत पहिल्यांदाच विधानसभांच्या जागांचं समसमान वाटप झालं. बदललेली राजकीय परिस्थिती पाहता काँग्रेस राष्ट्रवादीचं विलिनीकरण हाच रामबाण उपाय असल्याची जाणीव काँग्रेसच्या जुन्या जाणत्या नेत्यांना झाली आहे आणि लवकरच हे विलिनीकरण होईल असं भाकीत सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलंय.
काँग्रेस राष्ट्रवादी ही जरी वेगळी असली तरी मी तुम्हाला आज ह्या व्यासपीठावर, सीमोल्लंघनाच्या व्यासपीठावर सांगतो, भविष्यामध्ये आम्ही जवळ येणार आहोत, काँग्रेस एकत्रित होणार आहे याची ही ग्वाही ठरावी अशाच प्रकारची मी विचार या ठिकाणी मांडण्याचा विचार करतो. कारण आता तेही थकलेले आहेत, आम्ही थकलेलो आहोत. कधीतरी एका झाडाखाली आम्ही सगळे वाढलेलो आहोत, एका आईच्या मांडीवर वाढलेलो आहोत. इंदिरा गांधी, यशवंतराव चव्हाण यांचं नेतृत्व घेऊन आम्ही पुढे आलेले लोक आहोत आणि म्हणून आमच्याही मनात खंत आहे, त्यांच्याही मनामध्ये असतील असे, पण ते बोलून दाखवत नाहीत. ज्यावेळेस वेळ येईल तेव्हा ते करतील.
1999 मध्ये काँग्रेसला रामराम करून sharad pawar यांनी राष्ट्रवादीची वेगळी चूल मांडली. त्यानंतर सत्तेसाठी दोन्ही काँग्रेसनं गळ्यात गळे घातले आणि सरकारही स्थापन केली. सत्तेत एकत्र असतानाही एकमेकांवर कुरघोडी करण्याची संधी दोन्हीकडच्या नेत्यांनी सोडली नाही. विशेष म्हणजे मुख्यमंत्री निवडताना काँग्रेस हायकमांडनं पवार विरोधकांनाच पसंती दिली. पण 2014 मध्ये मोदी वादळाचा दोन्ही काँग्रेसला मोठा तडाखा बसला. 2019 पर्यंत सगळं चित्र बदलून गेलंय. दरम्यान राज्यात भाजप शिवसेना युतीचा खुंटा बळकट झालाय. युतीचा सामना करायचा असेल तर दोन्ही काँग्रेसनं एकत्र येणं अत्यावश्यक असल्याची जाणीव आता काँग्रेसच्या नेत्यांना झाली आहे. मात्र sharad pawar यांच्या मनात काय आहे याचा अंदाज भल्या भल्या नेत्यांना लावता आला नाही. सत्ता संघर्षातून राष्ट्रवादीची निर्मिती झाली आहे. पण असं असलं तरीही राजकारणात काहीही अशक्य नाही असं म्हटलं जातं. म्हणूनच सुशीलकुमार शिंदे यांचं भाकीत खरं ठरणार का हाच खरा प्रश्न आहे. Sagar Suravase, news 18 Lokmat, Solapur.
तर सुशीलकुमार शिंदेंच्या या वक्तव्यावरती आघाडीमध्ये विलिनीकरणाचा विषय चर्चेत आलेला नाही, त्यामुळे त्यावर वक्तव्य करणं अयोग्य असल्याचं तसंच काळाच्या ओघात काय होईल हे आताच सांगता येणार नसल्याचं विधान काँग्रेस प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी केलंय.
दोन महत्त्वाचे घटक आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी आहोत. विलिनीकरण हा विषय अद्याप तरी चर्चेला आलेला नाही आणि आम्ही जे काम करतो आहोत म्हणजे ते एक जीवानं काम करतोय असं माझं मत आहे. अद्याप तरी तो प्रश्न चर्चेलाच आला नाही. त्या प्रश्नाचं मी आता काही त्यावर वक्तव्य करणं बरोबर होणार नाही. आता ही निवडणूक करतो आहोत आम्ही, दोन घटक म्हणून करतो आहोत. ही निवडणूक आम्ही यशस्वी रीतीने आमच्या मित्रपक्षांसह लढवू आणि एकत्र पद्धतीनं सरकार करू. त्या काळाच्या ओघात पुढं काय होईल हे मी आज सांगू शकत नाही.